नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे खरोखर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे का? आमचं सरकार आलं की आम्ही कर्जमाफी करू असं फक्त सत्ताधारीच नाही तर जेवढे काही पक्ष असतील सगळ्यांनी कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं. निवडणूक झाली आणि सरकार स्थापन झालं त्यानंतर मात्र ही जी निवडून आलेली मंडळी आहे ते कर्जमाफीच्या बाबत ब्र शब्द काढायला तयार नाहीत. आणि जर कोणी विरोध केला किंवा कोणी शेतकऱ्यांनी विचारलं किंवा कुठल्याही विरोधी पक्षातील लोकांनी विचारलं तर आम्ही कर्जमाफी करणार आहोत, आम्ही शेतकऱ्यांना शब्द दिलेला आहे आणि आम्ही तो पूर्ण करणार असंच फक्त सांगत राहिले. एवढंच काय तर आम्ही कर्जमाफीबद्दल बोललेलोच नव्हतं असं सुद्धा काहींनी सांगण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे सरकार जे निवडून आलेलं आहे ते म्हणजे लाडकी बहीण आणि शेतकरी कर्जमाफी या दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवरती. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी हिसका दाखवला होता आणि त्यानंतर शेतकऱ्यांना असं वाटलं होतं की जर केंद्रामध्ये जे सरकार आहे तेच जर आपल्या राज्यामध्ये जर आलं तर कर्जमाफीच्या बाबतीत योग्य तो निर्णय होईल आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकरी बांधवांनी जे आत्ताचं सध्याचं सरकार आहे, ज्यांची सत्ता आहे त्यांना मतदान केलेलं आहे. कर्जमाफीच्या बाबतीत या सगळ्या चर्चा चालू असताना म्हणजे आज कर्जमाफी होईल, नंतर कर्जमाफी होईल किंवा शेतकऱ्यांना असं वाटत होतं की आपली कर्जमाफी होईल. त्यानंतर जेव्हा अधिवेशन सुरू झालं तेव्हा शेतकऱ्यांना असं वाटलं होतं कमीत कमी शेवटच्या दिवशी तरी हे सरकार काहीतरी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल निर्णय घेईल. विरोधकांनी सुद्धा कर्जमाफीबद्दल विचारणा केली. बच्चू कडूंसारख्या काही शेतकरी संघटनांच्या काही पदाधिकाऱ्यांनी सुद्धा याबद्दल आंदोलनं केली, परंतु त्या अधिवेशनामध्ये भलत्याच विषयावर चर्चा झाली. मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल सविस्तर चर्चा घडवून आणता आली नाही किंवा त्याबद्दल फार सविस्तर चर्चा झाली नाही. आणि मग शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही कर्जमाफीच्या बाबत समिती नेमणार आहोत आणि ती समिती योग्य तो निर्णय घेईल, समिती सर्व पाहणी करेल, कर्जमाफी फक्त हे गरिबांनाच झाली पाहिजे किंवा जे पात्र शेतकरी आहेत त्यांनाच कर्जमाफी झाली पाहिजे असं सांगण्यात आलं. जे श्रीमंत शेतकरी आहेत किंवा जे टॅक्स भरतात अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू नये अशी सुद्धा चर्चा घडवून आणली आणि या समितीचं गाजर दाखवून ते अधिवेशन संपलं. आता जे सत्ताधारी आहे त्यांनी निवडणुकीपूर्वी असं काही सांगितलेलं होतं का आम्ही फक्त गरिबांनाच कर्जमाफी देऊ किंवा आम्ही अशा प्रकारची समिती स्थापन करू. लाडकी बहीणसारख्या योजना राबवल्या त्यासाठी कोणती समिती नेमली होती? निवडणुकीपूर्वी मोठमोठ्या सभांमधून आम्ही शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करणारच आहेत अशा घोषणा सात बाराची प्रत दाखवून करण्यात आल्या. त्यामुळे शेतकऱ्यांना असं वाटत होतं की जर हे सरकार आलं तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल काहीतरी सकारात्मक निर्णय घेईल. तसं पाहायला गेलं तर कर्जमाफी करायची असेल त्या समिती वगैरेची काही गरज नाही, सरकारकडे सगळ्या प्रकारचा डाटा असतो. आणि कर्जमाफी करायची असेल म्हणजे पीक कर्जाची रक्कम जरी पकडली तर एकतीस हजार कोटीपर्यंत जाते आणि तेवढी गोष्ट सरकारला करता येणं शक्य होतं, परंतु त्याबद्दल सुद्धा कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही. फक्त आम्ही कर्जमाफी करणार आहोत, योग्य वेळी करणार आहोत. ही समिती जरी नेमण्यात आलेली असेल परंतु त्यामध्ये कुठेही असं म्हटलेलं नाही की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू.
त्यामध्ये फक्त असं म्हटलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारू, पायाभूत सुविधा देऊ किंवा शेतकऱ्यांची आर्थिक प्रगती करू, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवू, अशा प्रकारच्या गोष्टी आम्ही करणार आहोत. त्यामध्ये आम्ही कर्जमाफी करू असं कुठेही म्हटलेलं नाही. त्यामुळे ही समिती स्थापन करणं किंवा कर्जमाफी करू या घोषणासुद्धा खोट्या वाटायला लागतात. लाडकी बहीण सारख्या योजनांवर मोठ्या प्रमाणावर निधी खर्च होत आहे. अनेक योजना रखडलेल्या आहेत. एम पी एस सीची मुलं वर्षानुवर्ष अभ्यास करतात, त्यांच्या जागा वाढत नाही. महाराष्ट्रात अनेक विभागांमध्ये मोठ्या प्रमाणावर रिक्त पदं आहेत, ती भरली जात नाहीत आणि त्यासाठी काय तर पैसा नाही हे कारण आहे. जेव्हा राज्यामध्ये दुष्काळ पडतो, अतिवृष्टी होते किंवा नैसर्गिक आपत्ती येते, त्यावेळेला तो निसर्ग गरीब आणि श्रीमंत शेतकरी असं बघत नाही, त्यामध्ये सगळ्यांचंच नुकसान होतं. जर शेतकरी श्रीमंत असेल तर त्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं आणि सततच्या हवामान बदल आणि नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय वाईट झालेली आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांना कर्जमाफी करून दिलासा देण्याची गरज आहे आणि अशा प्रकारच्या समित्या नेमायच्या आणि त्याच्यामध्ये कुठेही कर्जमाफीचा उल्लेख करायचा नाही आणि दुसऱ्या बाजूला असं सांगायचं की आम्ही फक्त गरिबांनाच कर्जमाफी देणार आहोत, म्हणजे ही शेतकऱ्यांची फसवणूकच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता या समितीला कुठली डेडलाईन दिलेली नाही. समिती कधी अभ्यास करणार, काय अभ्यास करणार, कधी अहवाल सादर करणार याच्याबद्दलही कुठेही काही ठोस नाही आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की कर्जमाफीचा विषय आहे तो तात्पुरता गुंडाळलेला आहे. खरं तर सरकारने कर्जमाफीच्या बाबतीमध्ये कुठलाही भेदभाव न करता शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली पाहिजे, कारण सर्वच शेतकरी अडचणीमध्ये आलेले आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, त्यामुळे कर्जमाफीच्या बद्दल फारशी चर्चा होणार नाही आणि झाली चर्चा तर आम्ही समिती नेमलेली आहे आणि ते योग्य निर्णय घेईल आणि आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार, कारण आम्ही शब्द दिलेला आहे. हे पालुपाद मात्र सरकारतर्फे किंवा जे काही प्रतिनिधी आहेत, सरकारचे जे मंत्री पदाधिकारी आहेत ते सांगत राहतील आणि त्यानंतर असंच पुढचंही वर्ष निघून जाईल आणि त्यानंतर पुढची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून दोन वर्षे अगोदर परत या कर्जमाफीबद्दलच्या घोषणा चर्चा यांना ऊत येईल आणि मग त्यावेळेला परत कर्जमाफीबद्दल चर्चा होईल आणि कदाचित त्यावेळेला कर्जमाफीसुद्धा होईलही. परंतु आता जे कर्जमाफी न केल्यामुळं जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, जे छोटे शेतकरी आहे ज्यांचं कर्ज पंधरा वीस हजार, पन्नास हजार किंवा एक दीड लाखापर्यंत आहे, त्या शेतकऱ्यांचं मात्र प्रचंड नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी दुबार पेरणी करावी लागली, अतिवृष्टीमुळे पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. द्राक्ष बागाच नाही तर कांद्याचं तर मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आणि त्यातच कांद्याला भाव नाही आहे. एकंदरीत शेतकऱ्यांची परिस्थिती इतकी वाईट आहे, एका बाजूला अनंत अडचणी सहन करत आपला माल पिकवायचा आणि तो पिकवल्यानंतर एवढं सगळं कष्ट करून आणि त्याला जर भाव मिळत नसेल तर शेतकऱ्यांना जगायचं कसं? शेतकऱ्यांच्या या बिघडलेल्या या परिस्थितीकडे मात्र कोणालाही लक्ष द्यायला वेळ नाही. चालू वर्षी कर्जमाफी होईल यामुळे अनेक शेतकऱ्यांनी कर्ज भरलेले नाही आहे, त्यामुळं त्यांना बँकांनी उभं केलेलं नाही आणि त्यांना कर्जसुद्धा मिळालेलं नाही आहे. आणि आता अनेक शेतकरी सावकारांकडे गेलेला आहे, अनेक शेतकऱ्यांना बाहेरून पैसा उचलावा लागलेला आहे. त्यामुळं आता हे जे नुकसान आहे शेतकऱ्यांचं ते मात्र काही त्यामधून भरून निघणार नाही. साधारणतः कर्जमाफीचा विषय जर बघितला तर निवडणुकीच्या पूर्वीपासून तर अधिवेशन झालं त्यानंतर आत्तापर्यंत जर आपण एकंदरीत सगळं बघितलं तर कर्जमाफी होईल अशी काही गॅरंटी नाही आहे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा काही आशेवर राहू नये. आणि शासनाला जर कर्जमाफी करायला भाग पाडायला लावायचं असेल तर सर्व शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्यायसुद्धा नाही आहे. अशी परिस्थिती सत्ताधारी मंडळी निर्माण होऊ देतील अशी सुद्धा सुतराम शक्यता दिसत नाही. कितीही आंदोलनं झाले किंवा किती विरोध होत राहिला तरी सरकारतर्फे सांगण्यात येईल की आम्ही कर्जमाफी करणार आहोत, त्यासाठी आम्ही समिती नेमलेली आहे आणि त्याशिवाय सरकारकडे पैसे नाही आहे, हा विषय तर पुढे आलेलाच आहे. परंतु जर शेतकऱ्यांच्याबद्दल कळवळा असेल किंवा शेतकऱ्यांचं हित जोपासायचं असेल आणि जर खरोखर मनापासून शेतकऱ्यांना मदत करायची असेल तर ही कर्जमाफी करणं तसं अवघडसुद्धा नाही आहे. तर मंडळी, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जर बघायचे असेल किंवा शेती संदर्भातली जर माहिती मिळवायची असेल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.